नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज निवळी या गावी भेट देण्यास आलेलो आहोत. निवळी हे गाव तालुका जिंतूर, जिल्हा परभणी या ठिकाणी आहे. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. मारुती खिस्ते.
बरं, तुम्ही तुमच्या शेतामध्ये सोयाबीन कोणती लावलेली आहे?
ते एकशे आठ.
एक एकशे आठ इनवेज कंपनीची एकशे आठ ही व्हरायटी तुमच्या शेतामध्ये लावलेली आहे.
हं.
सोयाबीन कशी वाटते तुम्हाला?
हो, एक नंबर एक आहे.
बरं, चांगली त्यांच्या शेतामध्ये इनवेज एकशे आठ ही व्हरायटी बहरलेली आहे. सोबत दु- दुसरे शेतकरी आहेत सुरेश खिस्ते. दादा सांगायच्या शेतामध्ये सोयाबीन कशी आहे?
एक नंबर क्वालिटी आहे. दुसऱ्या व्हरायटीपेक्षा एकदम योग्य आहे. आता इथं समोरच आहे दुसरी व्हरायटी, तिच्यापेक्षा शेंगा बी चांगली आहे. ते बा तिच्याला पन्नास एक शेंग आहे, तिला अं, शंभर जवळजवळ शेंग आहे.
बरं, बघू शकता यांच्या शेतामध्ये
तरी भर- आज भरपूर भरली नाही नेमकीच समजा पापुड्यामध्ये आहे.
बघू शकता
शेंगापासून बुडापासून सारख्या घोस येते.
हं.
एका एका घोसामध्ये नाही जरी म्हणलं दहा ते पंधरा शेंगा आपल्याला या ठिकाणी बघू शकता.
पंधरा डॉलर.
दहा ते पंधरा पेक्षा समोर जातील, पण दहा ते पंधरा शेंगा शंभर टक्के या झाडाला आपल्याला दिसत आहेत. बघू शकता घोस. आणि हे झाड घेतलेले हातामध्ये आहेत त्याला तरी मला वाटतंय शेंगांची संख्या थोडी बहुत कमी असेल, पण आपण जर खालच्या जर शेंगांची संख्या पाहिली तर बघू शकता कशा पद्धतीमध्ये शेंगा आहे झाडाला लागलेल्या. खूप चांगल्या पद्धतीच्या शेंगा आपल्याला सोयाबीन लागलेल्या या ठिकाणी दिसत आहेत. निवळी हे गाव जिंतूरमध्ये आहे आणि इकडे पावसाचं प्रमाण पावसाचं प्रमाण कसं आहे दादा?
आमच्या इकडे पाऊस भरपूर आहे.
बरं, भरपूर पाऊस झाला.
हं.
दरवर्षीच्या प्रमाणात यंदा पाऊस भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल आहे.
हो, हो.
इथं जर दुसरी व्हरायटी असते एखाद्या वेळेस तर ती कमी.
कमी येते. तिथं बाकीचे आहेत ना यात.
बरं. बाकीच्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी कशी वाटते?
हं, ही व्हरायटी चांगली आहे.
बरं, शेंगाची संख्या असेल, सोयाबीन कुठे पिवळी पडलेली जाणवली तुम्हाला?
हो. नाही, नाही, काहीच नाही.
येलो मोजॅक वगैरे काय आहे सोयाबीनवर? बरं, संपूर्ण क्षेत्र हिरवेगार आहे. चांगली सोयाबीन या ठिकाणी दिसत आहे.
हो.
बघू शकताय कुठ कुठलंही झाड बघा, कुठेही बघा, खूप चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला झाडाला शेंगा लागलेल्या या ठिकाणी दिसतात. कोणत्याही ठिकाणी बघू शकता आपण. झाड जर बघितले तर खूप चांगल्या शेंगा या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. सध्या प्लॉटची स्थिती पाहिली तर शेंगा भरत आहेत, पूर्ण पद्धतीने शेंगा भरलेल्या या ठिकाणी नाहीत. शेतकरी आपल्याला सोयाबीन या ठिकाणी दाखवत आहेत. दाखवा दादा, मध्ये झाड कसे आहेत तर बघू शकता. कुठलंही झाड पहा, कुठल्याही झाडाला आपल्याला शेंगा सत्तर ऐंशी शेंगा, शंभर जवळजवळ शेंगा आपल्याला या ठिकाणी सोयाबीनला दिसत आहेत.
व्हरायटी चांगली.
या ठिकाणी आपल्या जर सोयाबीनला शंभर शेंगा असतील तर आपल्याला चांगल्या पद्धतीने तेरा ते चौदा पर्यंत उतार शेतामध्ये शेतकऱ्याला येऊ शकतो. कोणतेही झाड बघितलं तर झाडाची शेंगाची संख्या खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे. बुडाची शेंग जशी आहे तशी शेंडाची शेंग आहे आणि प्रत्येक अं, शेंगाची जी अं, हे आहे अं, सोल्यांची संख्या आहे, तीन तीन सोले आहेत, काही ठिकाणी चार सोले आहेत. आणि बघू शकतो आपण झाडांच्या शेंगांची संख्या. आणि जर पातळ झाड असेल तर पातळ झाडाला शेंगांची संख्या अधिक प्रमाणामध्ये आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे. बघू शकता, कुठलंही झाड बघा, कुठल्याही झाडाला खूप चांगल्या शेंगा आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपली भेट संपन्न झालेली आहे. धन्यवाद.